नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
अहमदनगरमधील नामांकित सिमला इस्टेट अँड डेव्हलपर्सच्या नवीन ऑफिसचा भव्य उद्घाटन समारंभ आज दिनांक 29 जून 2025 रोजी रविवारी संध्याकाळी ऐतिहासिक शहर अहमदनगर अहिल्यानगर येथे सिमला इस्टेट अँड डेव्हलपर्सच्या संपर्क कार्यालय नवीन ऑफिसचा भव्य उद्घाटन सोहळा नगरमध्ये लाईम लाईट अपार्टमेंट, रामचंद्र खुंट, मंगेश मंगल कार्यालयासमोर पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्री निलेश लंके साहेब हे होते. तसेच हाजी शेख शकील इब्राहिम, सय्यद अख्तर अली, शेख सलीम सरदार, सरफराज फकीर मोहम्मद, इरफान युसुफ सय्यद या मान्यवरांच्या शुभ हस्ते रेबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी छुटीबी मस्जिदचे मौलाना साहब आदींनी सर्वांसाठी दुवा प्रार्थना केली. या उद्घाटन प्रसंगी खासदार निलेश लंके व आलेल्या सर्व पाहुण्यांचे सत्कार हाजी जावेद अल्ताफ व त्यांच्या परिवाराने पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केले. या प्रसंगी सिमला इस्टेट अँड डेव्हलपर्सचे संचालक शेख हाजी जावेद अल्ताफ व त्यांच्या परिवाराचे शेख हाजी जुनेद अल्ताफ, शेख नवेद अल्ताफ, शेख शाहिद अल्ताफ, शेख अझीम अल्ताफ, सलीम पालकर, अर्शद शेख, हाजी नजीर अहमद नजू पैलवान, मुजाहिद कुरेशी भाशेट, शेख मुदस्सर मेंबर, साहेबान जागीरदार व विविध क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक येथील महत्त्वाच्या व्यक्ती तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्याने या नगर शहरामध्ये अतिशय डेव्हलपमेंटसाठी ज्यांचा एक महत्त्वाचा वाटा ठरला असे अल्ताफ शेख, त्यांचे चिरंजीव जावेद शेख आणि सर्व त्यांचा परिवार, त्या परिवाराने सिमला इस्टेट अँड लँड डेव्हलपरच्या आज वास्तूचं कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की सर्वसामान्य कुटुंबातून आपण काहीतरी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि ह्या हेतूने अतिशय चांगलं व्यवसाय या ठिकाणी उभा केलेला आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून अतिशय पारदर्शकपणा, त्या ठिकाणी प्रत्येकाला एक चांगल्या पद्धतीनं आपण एखादा प्लॉट दिला पाहिजे, चांगल्या पद्धतीने बंगला बांधून दिला पाहिजे, रो हाऊसिंग दिलं पाहिजे. ह्या हेतूने काम करणारा आमचा एक सहकारी जावेद आणि जावेदचा सर्व परिवार, या परिवाराच्या या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन अतिशय शानदार पद्धतीने या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना मी माझ्या मतदारसंघाच्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मायबाप जनतेच्या वतीने या व्यवसायाला सदिच्छा शुभेच्छा देतो आणि निश्चित या कार्यालयामध्ये तुम्हाला कधी घर बांधायचं असेल, बंगला बांधायचा असेल, तुम्हाला रो हाऊसिंग घ्यायचं असेल, पुढं एखादा गुंठा एखादी जागा घ्यायची असेल तर निश्चित आमच्या या सहकाऱ्यांकडे संपर्क करा ही सर्वांना विनंती करतो.
आपल्या ऐतिहासिक अहमदनगर शहरामध्ये सिमला उद्योग समूह अनेक वर्षापासून पैगंबरवासी झालेले हाजी अल्ताफभाई शिमला यांनी हे सुरू केलेलं कार्य शिमला कन्स्ट्रक्शन म्हणून पूर्ण शहरामध्ये प्रसिद्ध आहे. अल्ताफभाई ज्या प्रकारे काम करायचे, अनेक लोकांचे स्वप्नाची वास्तू म्हणजे स्वतःचं घर, कमी दरामध्ये स्वतःचं घर हे उपलब्ध करून देणारे नगर शहरामध्ये प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर अल्ताफभाई यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचे पाचही मुलं आज आमचे मित्र जावेदभाई यांच्या संपर्क कार्यालयाचा रामचंद्र खुंटाजवळ या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये उद्घाटन संपन्न या ठिकाणी झाला. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटसुद्धा, त्यांना शुभेच्छासुद्धा या ठिकाणी देण्यात आले. आपण बघू शकतो, ज्या प्रकारे हाजी अल्ताफभाई यांचं कार्य होतं, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज हाजी जावेदभाई पुढे चालले आहेत. त्यांना पुढील वाटचालीमध्ये मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतो, ज्याला कोणाला आपले स्वप्नातली वास्तू म्हणजे आपलं स्वतःचं घर कमी दरामध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल, तुम्ही अवश्य या ठिकाणी एकदा आपण भेट द्यावी. अतिशय चांगला माणूस आणि व्यवहारामध्ये सुद्धा चोख असलेला माणूस अशी ओळख जावेदभाई यांची शहरामध्ये आहे. आपण नक्कीच या ठिकाणी एकदा भेट द्यावा. पुन्हा एकदा समस्त शिमला कुटुंबियांना मी व माझ्या पूर्ण परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.